Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जनता सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाचडगाव, तालुका दिंडोरी विद्यालयास भारतीय जीवन विमा निगम LIC शाखा क्रमांक 9176 यांच्याकडून विद्यालयात 100 वृक्षांचे रोपे व रोख रक्कम रुपये 3000 भेट मिळाली. सदर भेट स्वीकारताना विद्यालयाचे प्राचार्य गोकुळ दंडगाळ व शिक्षक आणि LICचे सर्व अधिकारी वर्ग तसेच LIC विभागाचे विवेक देशपांडे, कोकणी मॅडम, बोरसे मॅडम, वारे मॅडम, श्रीकांत देवरे, फडणवीस साहेब, आबा महानुभाव यांच्या हस्ते विद्यालयात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सर्वांचा सत्कार करून आभार व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर उपक्रमासाठी योगेश ठाकरे यांचे विशेष योगदान लाभले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.